श्री स्वामी समर्थ, दंडवत आणि प्रणाम. या युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आहे पाचवी माळ, म्हणजे आई स्कंदमाता, म्हणजे दुर्गादेवी आईचं आपलं आजचं रूप आहे स्कंदमातेचं. माळ आहे बेलाच्या पानांची माळ किंवा कुंकुम कुंकुवाची माळ. कुंकुवाची माळ म्हणजे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर तुम्हाला माहितीच असेल का कुंकुमाची माळ जेव्हा करतो तेव्हा एका पांढऱ्या धाग्याला छान कुंकू लावून घ्यायचंय आणि ती माळ आपल्याला घटाला अर्पण करायची आहे किंवा बेलाच्या पानांची माळ अर्पण करायची आहे. आणि आजचा नैवेद्य आहे केळीचा. स्कंदमाता, आईचं नाव स्कंदमाता कसं पडलं? आई पार्वतीचं जे आपण कार्तिकेय नावाचा गणपती आणि कार्तिकेय दोन मुलं होते असं म्हणतो, तर ते कार्तिकेयचं कार्तिकेयाला स्कंद या नावाने ओळखल्या जायचं, म्हणून त्या कार्तिकेयची म्हणजे त्या स्कंदाची माता म्हणून स्कंदमाता असं नाव पडलेलं आहे. हे म्हणजे वात्सल्याचं, प्रेमाचं, ममतेचं रूप आहे. त्यामुळं आज आई भगवतीची तुम्ही स्कंदमातेची सेवा भरपूर करा. आणि आज ललित पंचमी असल्यामुळं आज प्रत्येक आईने, कारण स्कंदमातेचं स्वरूप हे आईचं आहे, स्कंदाची आई म्हणजे आईचं स्वरूप आहे. आई म्हटलं की प्रेम, माया, ममता या सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण असलेली स्त्री असंही म्हणता येईल. तर ती परिपूर्णता आपल्याला म्हणजे आपण एक माता म्हणून आपल्या लेकरांनी प्रगती करावी यासाठी काही आपण सेवा करत असतो. तर आजची ललित पंचमीची सेवा अशी आहे की आज आपल्या लेकराच्या जिभेवरती सरस्वतीचा वास राहावा, नित्य सरस्वती त्याच्याकडे राहावी, म्हणून आज आपल्याला प्रत्येक लेकराला म्हणजे तुम्हाला एक, दोन, तीन जेवढे काही लेकरं असतील तेवढ्या लेकरांना दर्भाच्या काडीने, आता दर्भाची काडी ही तुम्हाला आध्यात्मिक साहित्य ज्या दुकानात भेटतं तिथं भेटती, तिथून ती आणा. किंवा दर्भाची जर काडी भेटत नसेल तर आपल्या घरातलं सोन्याची काडी असेल तर सोन्याच्या काडीनेही चालतं. सोन्याची काडी नसेल तर आपलं कानातलं असतं, या कानातल्याच्या मागचं जे मागच्या साईडचं जे दांडी असती त्या दांडीने, म्हणजे ती पण काडीसारखीच असती, तर त्याच्याने किंवा अंगठी घ्या, पण सोन्याची कुठलीही वस्तू घ्या आणि त्याच्याने आपल्या बाळाच्या जिभेवरती मधानी आपल्याला एम हे काढायचं आहे. म्हणजे सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, सरस्वतीचा पहिल्यांदा एक माळ मंत्र आपल्या पाल्याला किंवा आपल्या लेकराला जप करायला लावायचा. आणि जर लहान लेकरं असतील, जसं की माझ्या पिहूसारखे जर लहान असतील तर त्यांना पूर्ण पाठ झालेला नसतो मंत्र, किंवा त्यांना म्हणता येत नसेल, वाचता येत नसेल, तर अशा लहान लेकरांसाठी तो जप आपल्याला सरस्वतीचा जप आईला करायचा आहे. एक माळ आईने जप करायचा आणि त्यानंतर दर्भाच्या काडीने त्याच्या जिभेवरती एम लिहायचं. तर मी पहिल्यांदा तुम्हाला सरस्वतीचा मंत्र सांगते, तर ऐका. सरस्वती मंत्र: ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वते बुध जनने स्वाहा.
सरस्वती मंत्र असा आहे, ओम एम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वते बुधजनने स्वाहा. ह्या सरस्वती मंत्राचा आपल्याला एक माळ जप करून घ्यायचा आहे आणि एक माळ जप केल्यानंतर दर्भाच्या काडीने एम असं जिभेवरती मधानी काढायचं आहे. तर त्यांच्या जिभेवरती सरस्वतीचा नित्य वास असतो, तर आपल्याला सरस्वतीची आज आराधना करायची आहे. तर काही जण म्हणतील एम लिहिलं म्हणजे माझं बाळ हुशार होईल का, खूप म्हणजे अभ्यासात प्रगती करेल का? तर मैत्रिणींनो, अभ्यासात प्रगती करण्यासाठी आपण मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे की एका पर्सेंटमध्ये जे म्हणजे आपल्या कष्टाला जोड अध्यात्माची हवा हवी, त्या पद्धतीनं एखादं लेकरू जर खूप कष्ट करत असेल किंवा एखादं विसरत असेल, आध्यात्मिक सेवा आपल्याला उपयोगी पडतात. आणि या आध्यात्मिक सेवेच्या माध्यमातून आपल्याला जो एक पर्सेंट आपला कमी होतोय म्हणजे गुणवत्तेच्या स्तरापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा एक लेवलपर्यंत पोहोचण्यासाठी जर आपलं काही थोडंसं कमी पडत असेल तर ते कमी पडलेली उणीव भरून काढण्यासाठी आपल्याला अध्यात्माची जोड हवी. तर हे अध्यात्माच्या जोडीतून म्हणजे आपल्याला यशाच्या पूर्ण शिखरावर जाता येईल. तर म्हणून प्रत्येक आईने आज ही सेवा करा, कारण आणि ही सेवा दर महिन्याच्या पंचमीला करायची असते. तुम्ही आजपासून सुरू करा आणि दर महिन्याला करत जा, कारण म्हणजे नित्य सरस्वतीचा जर वास असेल तर लक्ष्मी आपोआपच आपल्याकडे येते. लक्ष्मीला ये म्हणण्याची गरज नाही, कारण लक्ष्मी ही चंचल असते आणि स्थिर नसते. स्थिर नसल्या कारणाने आज कितीही तुमच्याकडे लक्ष्मी असेल परंतु ती लक्ष्मी कायमस्वरूपी आपल्याकडे टिकण्यासाठी, कारण लक्ष्मी शिवाय तर आयुष्यात कुठल्याच गोष्टी घडून येत नाहीत. मग ते समाजातली प्रतिष्ठा असो किंवा आपली हौसमौस असो किंवा आपलं आयुष्य आपण कसं जगतो हे सगळं लक्ष्मीवरती अवलंबून असतं. जर लक्ष्मी आपल्याकडे असेल तर आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो, परंतु लक्ष्मी ही अस्थिर आहे, चंचल आहे, ती एका ठिकाणी स्थिर राहत नाही. त्यामुळं ती स्थिर राहावी यासाठी आपल्याला सरस्वतीची उपासना महत्वाची आहे. जर सरस्वती आपल्याकडे असेल तर लक्ष्मीला आपण आमंत्रण देण्याची काहीच गरज पडणार नाही. जिथं सरस्वती आहे तिथं तिच्या पाठोपाठ लक्ष्मी येणारच. त्यामुळं पहिल्यांदा आपल्या लेकराच्या जिभेवरती आज दर्भाच्या गाडीने काडीने एम असं काढून घ्या. जसं ओम एम रीम क्लीम मधलं जे एम आहे तेच एम काढायचं आहे. तर पहिल्यांदा सरस्वती मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि हे जप करणं झाल्यानंतर बाळाच्या ह्याच्यावरती, आणि जर तुम्ही कॉलेजला असाल, तुम्हाला वाचता वगैरे येत असेल, मोठे लेकरं असतील तर त्यांनी स्वतः एक माळ जप करा आणि स्वतः एक माळ जप करून नंतर आईच्या हाताने घेऊन किंवा दर्भाची काडी घेऊन या कुठल्याही दोन्हीपैकी कुठलंही घेऊन मधामध्ये ते डीप करायचं आणि मधात डीप करून आपल्या जिभेवरती एम काढून घ्यायचं. तर सरस्वती संच सुद्धा केंद्रामध्ये अवेलेबल असतो, त्यात सगळी माहिती दिलेली असती, परंतु आता संच सगळेच घेत नाहीत किंवा बऱ्याच जणांना माहीत पण नाही. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही जास्त शेअर करा की जेणेकरून आजच्या दिवसाचा योग साधून प्रत्येक आई आपलं बाळ हुशार व्हावं, आपल्या बाळाच्या जिभेवरती नेहमी सरस्वतीचा वास राहावा, सरस्वती नांदावी त्याच्या हातामध्ये किंवा त्याच्या जिभेवरती सरस्वती असली पाहिजे. यासाठी तुम्ही आजचा उपाय आवर्जून करा. आणि मैत्रिणींनो, आज ललिता सहस्त्रनाम ह्याचं पारायण सुद्धा याचं वाचन सुद्धा करायचं आहे. जर कुणाला बीपीचा त्रास असेल किंवा हृदयाचा त्रास असेल तर अशा हृदयाचा त्रास असणाऱ्या सगळ्यांनी आज ललित सहस्त्रनाम याचं एक वेळेस वाचन करायचं आणि ते तीर्थ आपण प्राशन करायचं, जेणेकरून आपल्याला अटॅक वगैरे म्हणजे येणार असतील तर ते टाळल्या जातील. आता शास्त्र काय म्हणतं ह्याची जोड इथं काही मला माहिती नाही, परंतु आध्यात्मिक गोष्टी बऱ्याच म्हणजे आपल्या मंत्र पूर्वीच्या काळामध्ये मंत्रतंत्रावरतीच सगळं होतं, फक्त काळाच्या ओघाने ते थोडंसं म्हणजे लुप्त झालेलं आहे. तर ललित सहस्त्रनामामध्ये म्हणजे असे काही उच्चार असतात की जेणेकरून आपल्या हार्टपर्यंत ब्लड सर्क्युलेशन चांगलं होत असेल किंवा ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, त्यामुळं ब्लॉकेज वगैरे असतील कमी पण होतं. कारण आपल्या प्रत्येक उच्चारामधून जो आपण स्वर काढत असतो त्या प्रत्येक आपल्या अवयवांसाठी, आपल्या शरीरातल्या ब्लड सर्क्युलेशनसाठी खूप आवश्यक असतात. जसं की आता आपण ओमचं म्हणजे रिसर्च झालेले आहेत ओमवरती, आणि ओमचे रिसर्चमध्ये असं पण आलेलं आहे की जे ओम ओंकारचा जप करतोय त्याच्या चेहऱ्यावरती एक तेज असतं, किंवा म्हणजे ओंकारच्या जपातून आपल्या पूर्ण जी कुंडलिनी असती ती कुंडलिनी जागृत होते असं म्हणतात. आता योग अभ्यास जे करतात त्यांना याचा चांगला परिचय आहे किंवा ते चांगल्या पद्धतीनं सांगूही शकतील किंवा त्यांना चांगली माहिती पण असेल. माझ्या तुटपुंज्या माहितीवरती मी तुम्हाला सांगत आहे, कारण शेवटी म्हणजे सगळ्या आईंना म्हणजे आपलं लेकरू हुशार व्हावं किंवा त्याचं भविष्य चांगलं असावं, त्याला आरोग्य प्राप्त व्हावं हीच मनोमन इच्छा असते. त्यामुळं जी माहिती मला आहे आणि जी मी म्हणजे स्वतः अनुभवलेली आहे तीच माहिती मी तुम्हाला सांगते. म्हणजे माझे स्वतःचे अनुभव इतरांपर्यंत पोहोचावेत यासाठी आध्यात्मिक व्हिडिओ करते, कारण आपण जेव्हा त्यातून जातो आणि त्यातून आपल्याला काहीतरी समजतं, म्हणजे काहीतरी आपल्याला तशी प्रचिती आलेली असते. तर तशीच प्रचिती काही अंशी मला पण आलेली आहे. त्यामुळे मला वाटतं की माझ्या मैत्रिणीपर्यंत ही माहिती पोहोचावी की यासाठी काही आपल्याला कुठलाही मोबदला द्यावा लागत नाही किंवा पैसे द्यावा लागत नाहीत, फक्त वेळ द्यावा लागतो आणि वेळ हे खूप महत्वाचं असते. आणि म्हणजे कुठल्याही नात्यामध्ये असो, कुठल्याही कष्टासाठी असो, आपण वेळ देणं आवश्यक असतं. जर आपण वेळ देऊन जर हे अध्यात्माचे एक थोडा वेळ देऊन जर हे केलं तर एकतर आपल्या मनाची शांती होते किंवा आपल्यालाही एक समाधान मिळतं आणि त्या समाधानातूनच म्हणजे आपल्या सभोवताल एक पॉझिटिव्ह सर्कल तयार होतं आणि पॉझिटिव्ह सर्कलमधून बऱ्याच गोष्टी घडतात. जसं की मरणाच्या दारात असलेल्या व्यक्तीला जर जगण्याची तीव्र इच्छा असेल, त्याच्यात जर जगण्याची पॉझिटिव्हिटी असेल तर त्याला मरण सुद्धा यम सुद्धा नेऊ शकत नाही, कारण त्याची ती जिद्द पाहून त्याचं मरण सुद्धा आड थांबतं असं म्हणतात. त्या पद्धतीने म्हणजे आपल्याकडे पॉझिटिव्हिटी निर्माण करायची असेल तर आपल्याला अध्यात्माची जोड हवीच. तर म्हणजे असं नाही की आपण अभ्यास नाहीच केला आपल्या लेकरांनी आणि त्यांच्याकडे सरस्वतीचा वास होईल असं होणार नाही, त्यांना अभ्यास करावाच लागेल. परंतु काही लेकरं म्हणजे खूप लवकर विसराळू राहतात, त्यांना पाठांतर होत नाही. तर अशा वेळेस अशा लेकरांसाठी जर आपण असे उपाय, आध्यात्मिक उपाय केले तर त्यांच्या जिभेवरती सरस्वतीचा वास राहील आणि सरस्वतीचा वास असल्या कारणाने म्हणजे एकदाच शिकवलेली गोष्ट त्यांच्या कायमस्वरूपी लक्षात राहील, त्यांना वारंवार वारंवार त्याच गोष्टी कराव्या लागणार नाहीत. म्हणून मैत्रिणींनो, आजचा हा उपाय आवर्जून करा. आज ललित पंचमी आहे, याचा योग साधा आणि आपल्या मुली मुलीच्या मुलाच्या जे काही आपले लेकरं आहेत त्यांनी किंवा जे मोठे आहेत त्यांनी स्वतः एम हे जिभेवरती मधाच्या साह्याने काढा आणि सरस्वती मातेचा आज जप करा आणि सरस्वती मातेचा आज पूजन करा. कारण आज पाचवी माळ आहे, स्कंदमाता हे मातेचं स्वरूप आहे आणि प्रत्येक मातेला जसं वाटतं की आपल्या लेकराचं चांगलं व्हावं त्या पद्धतीनं स्कंदमातेचं म्हणजे स्वरूप हे कार्तिकेयासाठीच आहे. कार्तिकेय म्हणजे कार्तिकेय हे सेनापती म्हणजे असुरांच्या आणि देवांच्या युद्धामध्ये त्यांनी सेनापती झालेले होते, त्यावेळेस त्यांचं संरक्षण करण्याचं काम हे स्कंदमातेनं केलेलं आहे आणि त्यांच्याच नावावरून स्कंदावरून आईचंही नाव स्कंदमाता झालेलं आहे. तर आज या स्कंदमातेचं तुम्ही पूजन करा आणि सरस्वतीचं पूजन करा आणि सरस्वतीचं पूजन करून जेवढं शक्य झाले तेवढं तुम्ही पूजन करा. तुमच्या घरात फोटो नसेल म्हणजे मूर्ती नसेल सरस्वतीची तर फोटो असेल तर फोटो ठेवा आणि आपल्या लेकरांचं जिथं अभ्यासाचा टेबल आहे किंवा स्टडी रूम आहे त्या स्टडी रूममध्ये तुम्ही सरस्वतीचा फोटो लावा की जेणेकरून लेकरांमध्ये पण म्हणजे लेकरांच्या मनावरती पण हे अध्यात्माचे संस्कार होतील. आणि म्हणजे कसं प्रत्येक कुल स्त्रीचं कर्तव्य असतं की आपल्या लेकराला तिने सगळे संस्कार दिले पाहिजे. मग संस्कार हे फक्त चालण्यातून बोलण्यातूनच दिसायचे नाही तर अध्यात्माचे संस्कार आज काळाला गरज आहे. कारण प्रत्येक गोष्ट म्हणजे शास्त्रांनी किंवा आधुनिकतेनेच होते असं नाही किंवा भेटते असं नाही, तर त्याला अध्यात्माची पण जोड हवी आणि अध्यात्माची जर जोड असेल तर व्यक्तिमत्व पूर्ण खुलून खुलून निघायला किंवा खुलून दिसायला आपल्याला खूप मदत होते. त्यामुळे आपल्या लेकरांमध्ये हे अध्यात्म रुजवण्यासाठी प्रत्येक आईने हे संस्कार बाळाच्या मनावरती करायला हवेत. ते कितपत त्यांनी ग्रहण करतात ते त्यांच्यावरती सर्वस्वी अवलंबून असतं, परंतु एक आई म्हणून, एक माता म्हणून आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण चोखपणे निभवायला पाहिजे. जेवढं शक्य आहे तेवढं आपण त्यांच्या मनावरती अध्यात्म बिंबवायला पाहिजे की जेणेकरून अध्यात्माच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या यशाच्या शिखरापर्यंत जायला मदत होईल. तर मैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती मला कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि वेळ काढून ही सेवा आज करा. तुमच्या पाहुण्यांमध्ये, नातलगांमध्ये किंवा तुमच्या शेजारी पाजारी जे लहान लेकरं आहेत किंवा जे विद्यार्थी आहेत त्या सगळ्या आईला तुम्ही ही माहिती द्या. तुम्ही व्हिडिओ शेअर नाही केला तरी चालेल, परंतु ही माहिती तुम्ही तुम्ही तोंडी जरी कुणापर्यंत पोहोचवली आणि त्यांनी ह्या सेवा केल्या तर खरंच म्हणजे आपल्या भारतामध्ये असे चांगले नागरिक घडायला सुद्धा मदत होईल. म्हणजे एवढे सरस्वती ज्यांच्या जिभेवर नांदते असे जर विद्यार्थी तयार झाले तर नक्कीच आपला भारत देश पण म्हणजे आणखीन उच्च पदावर जाऊ शकेल. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ मी इथंच संपवते. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप शेअर करा. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.